छत्रपती शिवाजी महाराज शाकाहारी होते का मांसाहारी? हा प्रश्न काही नवीन नाही, कारण कितीतरी लोकांच्या तोंडातून, कितीतरी लोकांच्या अफवातून हा प्रश्न तुम्ही अनेक वेळेस ऐकला असेल आणि स्वतः तुम्हाला सुद्धा हा गंभीर असणारा प्रश्न पडला असेल. पण मित्रांनो, नेमकं खरी गोष्ट काय? छत्रपती शिवाजी महाराज शाकाहारी होते का छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते? याचा उल्लेख नेमका कुठे आहे? याचा उल्लेख नेमका आपल्याला कुठे सापडेल? याचा आज ठामपणे मी तुम्हाला या व्हिडिओमधून उत्तर देणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कशा प्रकारे शाकाहारी होते याचे काही शास्त्रपूर्वक प्रमाण देखील तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. कारण तुम्हाला देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर टीका करणाऱ्या एखाद्या धूर्त व्यक्तीने जर हा प्रश्न विचारला, त्यामुळे मी तुम्हाला सविस्तर अशा प्रकारचे काही पुरावे देणार आहे. त्याहून सिद्ध होईल की छत्रपती शिवाजी महाराज ही शाकाहारी आणि शाकाहारीच होती. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला एकदम ठामपणे सांगणार आहे, इतिहासाच्या पुराव्यावर, संतांच्या वचनावर आणि धर्मशास्त्रानुसार. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते का शाकाहारी या विषयावर सतत दोन तोंडे राजकारणी लोक देखील सतत या विषयावर राजकारण करत असतात. त्यामुळे पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराज हे शाकाहारी कशा प्रकारे होते हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण मित्रांनो, आताच काही दिवसापूर्वी राजकारणातील संजय राऊत या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज शाकाहारी होते का मांसाहारी हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे पूर्णपणे मांसाहारी होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे काय वरण भात तूप खाऊन लढाई करण्याकरता, युद्ध करण्याकरता जात होते का? ते भरभरून अशा प्रकारे मांसाहार करत होते. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर हे केलेलं विधान इतिहासाचा अपमान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राची एक खिल्ली उडवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आजकाल बरेच लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा, इतिहासाचा उपयोग हा चर्चेत राहण्यासाठी करतात. कारण आताच काही दिवसापूर्वी खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा पूर्णपणे विकृतपणामध्ये दाखवण्यात आला होता. त्यामुळं कुठंतरी अशा प्रकारच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर टीका करणाऱ्या लोकांवर आवर घालण्यात आलेला पाहिजे. पण मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा विचार करायसारखी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे मांसाहारी असतेनच कसे? कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी भगवान महादेवाच्या रायरेश्वराच्या, जे भगवान महादेव पशुपतीनाथ आहेत, यांच्या शिवलिंगावर अखंड स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली, जे छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांसारख्या महान साधूचे शिष्य आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराज रामदास स्वामी सारख्या महान साधूचे कृपापात्र आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराज या अखंड स्वराज्याचे संस्थापक आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी असतीलच कसे? मित्रांनो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेला हिंदू धर्म काय, हिंदू निष्ठा काय, आपल्या मुलांना हिंदू धर्म काय हे शिकवलं, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी हिंदू धर्म टिकवून ठेवणारा छत्रमवीर संभाजी राजांसारखा एक सिंहासारखा धर्माचं रक्षण करणारा पुत्र जन्माला आला, ज्यानं अखंड जनतेला दाखवून दिलं हिंदू धर्म काय आहे हे अखंड स्वराज्याला अखंड जनतेला दाखवून दिलं, त्या धर्मवीर शंभूराजांचे पिता छत्रपती शिवाजी महाराज हे शाकाहारी होते का मांसाहारी, हा आपल्याला प्रश्नच कसा करता येईल मित्रांनो. मित्रांनो, त्या छत्रपतींच्या छाव्याचा प्राण गेला पण तरी सुद्धा आपला धर्म सोडला नाही. अशा प्रकारचा धर्म ज्या छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या पुत्राला शिकवला, ते छत्रपती शिवाजीराजे हे मांसाहारी कसे असतील? मित्रांनो, तरी सुद्धा मी तुम्हाला ऐतिहासिक पुराव्यानुसार सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे शाकाहारीच होते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याने छत्रपती शंभूराजांनी आपल्या बुधभूषणम या ग्रंथामध्ये एक श्लोक लिहिलेला आहे. छत्रपती संभाजीराजांनी लिहिलेला हा बुधभूषणम तुम्ही ग्रंथ नक्की पहा. या बुधभूषणम ग्रंथातील तिसऱ्या अध्यायातील एकेचाळीसव्या क्रमांकाचा श्लोक तुम्ही पहा. द्यूतंच मांसंच शूरंच वैश्या पापार्धे चोरे परदार सेवा एतानी सप्त व्यसनानी. मित्रांनो, या श्लोकाचा अर्थ असा की छत्रपती शंभूराजांनी असं सांगितलेलं आहे, जुगार खेळणं, दारू पिणं, मांसाहार करणं, वैश्यागमन करणं आणि भ्रष्ट मार्गानं संपत्ती गोळा करणं. मित्रांनो, या श्लोकातून छत्रपती संभाजीराजांनी नरकात जाणारे सात द्वार सांगितलेले आहेत आणि त्यामध्ये छत्रपती शंभूराजे मांस खाणं हे सुद्धा पाप आहे, हे एक नरकाचं द्वार आहे हे सांगणं विसरले नाही. मग तुम्ही विचार कसे करू शकता ज्या छत्रपती शिवाजी राजांनी या शंभूराजासारख्या छाव्याला. मग मित्रांनो, काही राजकारणी लोकांना आणि काही धूर्त लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की जे छत्रपती शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या छायाछत्र सावलीखाली वाढले, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र शंभूराजे यांनी सर्व काही छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार अंगीकारलेले आहेत. जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्या वडिलांचे संस्कार पाहून लहानचे मोठे झाले, वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वाढले, वडिलांचे संस्कार अंगीकारले, वडिलांचं स्वराज्याचं वडिलांचं धर्माचं शिक्षण पाहून वाढले, ते छत्रपती शंभूराजे या ठिकाणी आपल्या बुद्धभूषण या ग्रंथामध्ये या श्लोकातून आपल्याला सांगतात की मांसाहार करणं हे एक नरकाचं द्वार आहे. मग तुम्ही विचार करा, छत्रपती शंभूराजे या ठिकाणी सांगतात, मग छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजीराजे हे मांसाहारी कशा प्रकारचे असतील? मग मित्रांनो, जे काही हरामखोर लोक तुम्हाला अशा प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते का शाकाहारी अशा प्रकारचे प्रश्न विचारतील, त्यांना ठणकावून हा श्लोक दाखवा, ठणकावून या प्रश्नाचं उत्तर द्या. मग मित्रांनो, आता राहिलं संजय राऊत यांनी वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे वरण भात खाऊन लढाईला जात होते का? छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा मांसाहार करत होते, हे त्यांचं वक्तव्य आहे. मग त्यांना आणि बऱ्याच अशा प्रकारच्या वृत्तीच्या लोकांना माझं एवढं सांगणं आहे, मग त्यावेळेचं अन्नधान्य कसं होतं, त्यावेळेचं राहणीमान, त्यावेळेचे खाण्याचे पदार्थ कसे होते, या प्रश्नांचा सुद्धा तुम्ही विचार करा आणि त्यानंतरच अशा प्रकारचे काहीही इतिहास न वाचता, इतिहास न पाहता अशा प्रकारचे वादग्रस्त वक्तव्य इथून पुढे तुम्ही या ठिकाणी करू नका. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राला डाग लागेल, इतिहासावर प्रश्न उचलतील अशा प्रकारचे काहीही वक्तव्य करू नका. हा समाज, ही जनता तुम्हाला निवडून देते, तुम्हाला त्या पदावर बसवते, तुम्ही कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन करू नका आणि अशा प्रकारचे वादग्रस्त वक्तव्य करू नका, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींच्या हृदयावर घाव होतील. त्यामुळे असल्या कुठल्याही लोकांच्या वक्तव्यावर आणि कुठल्याही लोकांचे काहीही प्रश्न ऐकून दुःखी होऊ नका आणि विचारात पडू नका. आणि मित्रांनो, तरी सुद्धा काही हरामखोर लोकांनी जर तुम्हाला अशा प्रकारचे काही प्रश्न विचारले तर त्याला सुद्धा इतिहास वाचायला सांगा, ग्रंथ वाचायला सांगा आणि ठणकावून त्याला सुद्धा अशा प्रकारचं उत्तर द्या. तर धन्यवाद मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय. भेटूयात अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील.